SANGLI तील मुख्यमंत्री दौऱ्यात आंदोलक घुसलेच कसे? पोलीस प्रशासन धारेवर, दोषींवर कारवाईचे संकेत. मुख्यमंत्री devendrafadnavis हे काल SANGLI दौऱ्यावर आलेले होते. त्यावेळी काही आंदोलकांनी त्यांच्यासमोर फलक घेऊन निषेध व्यक्त केले. तसेच कार्यक्रमस्थळी काहींनी निवेदन दिले. यासह सुरक्षा यंत्रणा भेदून अनेकांनी प्रवेश केला. याबाबत पोलीस प्रशासनाला धारेवर धरण्यात आलेलं आहे. आज सकाळपासून बैठकांचे सत्र सुरू होते. यावेळी यातील दोषींवर कारवाई होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. अशी माहिती आहे की SANGLI त गेल्या काही दिवसांपासून भयमुक्त नशामुक्त अभियान सुरू आहे. त्यातील पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याची वेळ मागितली, मात्र सुरक्षेचे कारण पुढे करत त्यांना ही भेट नाकारण्यात आलेली आहे. कार्यक्रमापूर्वी निमंत्रक तानाजी सावंत, सतीश साखळकर, शंभूराज कटकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांना स्थानबद्ध करण्यात आलं होतं. दुपारी मुख्यमंत्र्यांचे हेलिकॉप्टर कोल्हापूर विमानतळावर दाखल झाले. त्यानंतर ताफा माधवनगर रस्तामार्गे कार्यक्रमस्थळी निघाला. यावेळी संजयनगर हद्दीत काही आंदोलकांनी फलक हाती घेत जोरदार घोषणाबाजी केली आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्यानंतर कार्यक्रमस्थळी सुरक्षा यंत्रणा भेदून अनेकजण गर्दी करताना दिसून आले. मुख्यमंत्री सुरक्षा यंत्रणेला आव्हान देणारे कृत्य अनेक कॅमेऱ्यात टिपले गेले. काहींनी खुद्द पोलीस अधीक्षकांसमोरच निवेदन दिले आणि मुख्यमंत्र्यांनी ते स्वीकारले. अत्यंत महत्त्वाचा दौरा होणारा हा हलगर्जीपणा आता चव्हाट्यावर आलेला आहे. पोलीस प्रशासन धारेवर धरले असून सकाळपासून बैठकांचे सत्र सुरू आहे. वरिष्ठ कार्यालयाकडून अहवाल मागवल्याचे समजत आहे. SANGLI तील वरिष्ठ अधिकारी तातडीनं सायंकाळी बंदोबस्तकामी असणाऱ्या पोलीस अधिकारी अंमलदारांची बैठक घेतल्याचं समजत आहे. लवकरच दोषींवर कारवाईचे संकेत मिळतील. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या कार्यक्रमात सुरक्षा यंत्रणेचे दोष आता समोर आलेले आहेत. वरिष्ठ कोणती कारवाई करणार हे यथावकाश समोर येईलच, मात्र हलगर्जीपणाची वरिष्ठांची गांभीर्याने दखल घेतली गेली आहे.
SANGLI बचाओ, पालकमंत्री हटाओ, SANGLI बचाओ, पालकमंत्री हटाओ, SANGLI बचाओ, पालकमंत्री हटाओ, SANGLI बचाओ, पालकमंत्री हटाओ.
Bureau report, SBN Marathi, Sangli.